नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज चार ऑक्टोबर सायंकाळचे सहा वाजत आलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. तर काल सकाळ साडेआठ ते आज सकाळ साडेआठ दरम्यान झालेल्या पावसाची नोंदी पाहिल्यास सांगली, सोलापूर, लातूर, धाराशिव, बीडच्या आसपास पाऊस झाला. त्यानंतर अकोला, नागपूरच्या आसपास पावसाच्या नोंद झाल्या. नाशिकमध्ये थोड्या ठिकाणी, तसेच रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि कोल्हापूरच्या काही भागांमध्ये पावसाच्या हलक्या नोंदी पाहायला मिळाल्या. बाकी राज्यात बऱ्याच ठिकाणी हवामान कोरडं होतं. सध्याची हवामान प्रणाली पाहिल्यात कमी दाबाचं क्षेत्र या ठिकाणी बंगालच्या उपसागराच्या उत्तर भागांमध्ये दिसत आहे. मात्र याचा विशेष प्रभाव राज्यावरती होणार नाही. राज्यात कोणतीही विशेष सक्रिय हवामान प्रणाली नाही, त्यामुळे विशेष पावसाचा अंदाज नाही. जर आपण सॅटेलाईट इमेजमध्ये जर पाहिलं तर दिसेल की लातूरच्या आणि धाराशिवच्या दक्षिण भागात काही अंशी ढगाळ वातावरण आहे. पाऊसही त्या ठिकाणी झाला आहे आणि आता फक्त या ठिकाणचा पाऊस कमी झाला आहे, फक्त ढग पाहायला मिळतात. तसेच मालेगाव, नांदगावच्या आसपास पावसाची शक्यता आता थोड्या वेळासाठी दिसते. सांगलीत मिरजच्या आसपासच्या भागांमध्ये थोडाफार पाऊस होईल. बाकी इतर ठिकाणी विशेष पावसाचे ढग राज्यात दिसत नाहीत. पावसाचे ढग दक्षिण पूर्वेकडे पुढे सरकताना दिसत आहेत. तसेच अमरावतीतही ढगाळ वातावरण वाढलेलं आहे, भंडाऱ्यातही ढगाळ वातावरण वाढले, पण क्वचित हलक्याशा थेंबांची शक्यता राहील. विशेष पावसाचा अंदाज राज्यात दिसत नाही. उद्याचा जर अंदाज पाहिला तर उद्यासुद्धा राज्यात जी काही पावसाची शक्यता दिसते तर हीच की दक्षिणेकडील सोलापूर, धाराशिव, लातूर किंवा सांगलीच्या थोड्याफार भागांमध्ये पावसाची शक्यता गडकाटी थोड्याफार प्रमाणात राहील, थोड्या क्षेत्रावरती राहील, सार्वत्रिक नसेल. तसेच नाशिक नगरच्या घाटाकडील किंवा पश्चिम भागांमध्ये सुद्धा थोडासा गडकाट आणि पाऊस होऊ शकतो. बाकी राहिलेल्या राज्याच्या इतर ठिकाणी जर का स्थानिक वातावरण तयार झालं तरच थोडासा पाऊस होईल. विशेष पावसाची शक्यता राज्याच्या इतर ठिकाणी दिसत नाही. हवामान विभागाचा जर आपण अंदाज पाहिला तर त्यानुसार उद्या धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, सांगली आणि कोल्हापूर या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पाऊस होण्याचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिलेला आहे. तर नंदुरबार, नाशिक, नगर, बीड, धाराशिव, सोलापूर, सातारा, पुणे, ठाणे, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये हलका मध्यम पाऊस किंवा गडगडाट होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे, पण या जिल्ह्यांना धोक्याचा इशारा नाही. मुंबईत हवामान कोरडे राहण्याचा हवामान विभागाचा अंदाज आहे. बाकी राहिलेले जे काही जिल्हे आहेत पालघर पासून ते इकडे रायगड, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये क्वचितच हलका पाऊस होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.